तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे RAKESH MHETRE चॅनलवरती. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपलं नावाचं आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपल्या चॅनल नाव दिलं आहे RAKESH MHETRE three zero. तर आपला आजचा दुपारचा आहे म्हणजे जेवण करायला या.
तर माझं जेवण झालंच आहे. तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? तर लवकर आपल्या कमेंटमध्ये सांगा. तर मग आपल्या डिशमध्ये आज टमाटरची भाजी होती आणि चपात्या आपल्या होत्या आपल्या दुपारच्या जेवणामध्ये. तर तुमचं पण जेवण झालं तर नक्की तुम्ही सांगा, माझं जेवण झालं आहे. तर आपला जो लाईव्ह होता, आपण दुपारच्या लाईव्हला बोललेलो, आपला जो लाईव्ह असणार तो असणार आपला एक आणि दीडच्या मध्ये. तर आपला सव्वा सव्वा एकचा लाईव्ह आहे. जेवायला या सर्वांनी. तर बरं भरपूर गरम होत आहे म्हणून आता पण मी बाहेरच आहे. आपली परी तिथं उभी आहे, मी बाहेरूनच लाईव्ह तुमच्यासमोर आहे. तर मुंबईला या दोन दिवसात गर भरपूर गरमी वाढलेली आहे, कारण काल पुण्या साईडला पाऊस पडला आहे. कारण आमचे काहीतरी यूट्यूबर आमचे मित्र तिथं आहे, त्यांनी सांगितलं आमच्या पुण्याला पाऊस पडला आहे थोडा. तर पुन्हा आणि काय मुंबई एवढी लांब नाही आहे. तर त्यांचं लगेच. आणि कालचं वातावरण याच्यापेक्षा काल बेकार होतं एकदम. आज तरी वातावरण जरा बरं, ऊन भरपूर आहे. तर बघा दाखवतो तुम्हाला आमच्या कंपाऊंडमध्ये बघा ऊन बघा, बघा ऊन. काल एवढं ऊन दिसत पण नव्हतं, एकदम कोमट ऊन होतं. पण आजचं ऊन तर एकदम भारी ऊन आहे, एकदम आहे कडक ऊन आहे आजचं. आणि गरम तर भरपूरच होत आहे. तर चला आपल्या असं गप अशा गप्पा आपल्या होत जाणार आहे. तुमचं जेवण झालं का? माझं जेवण झालं? तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले लवकर लवकर सबस्क्रायबर करा. आणि नक्की तुम्ही माझा एक साडेपाचचा व्हिडिओ आहे आजचा आजचा व्हिडिओ जो आपला आजचा व्हिडिओ साडेपाचचा असतो, नक्की बघा. तुम्हाला तो व्हिडिओ छान आवडणार आहे, कारण जरा तो कॉमेडीवरतीच व्हिडिओ आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा तर तुम्हाला नक्की समजेल. मी तुम्हाला सांगणार नाही तो व्हिडिओ आपला कुठल्या टाईपचा आहे. तर नक्की जाऊन तुम्ही बघा तो व्हिडिओ. साडेपाचचा व्हिडिओ आपला आहे, आपण अपलोड केला आता व्हिडिओ आपण सर्वे. कारण आपण निघणार ऑफिसमधून लवकर, तर मला व्हिडिओ बनवून अपलोड करायला भेटणार नाही, म्हणून मी लवकर लवकर व्हिडिओ बनवले जेवणाच्या अगोदर. आणि आपलं जेवण झालं, जेवण जसं झालं तसं मी तुमच्या तुमच्या मी लाईव्हवर आलो का मी लाईव्हवर टाईम टाकला एक वीसचा. तर माझं एक सव्वा एकला माझं जेवण झालं पूर्ण आणि बोललं की आपण लगेच लाईव्हवर जाऊया. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि असंच सर्वांचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. आपण मुंबईकर आहे, आपण मुंबई लाईव्ह आहे आणि आपले लाईव्ह तर होतच असतात. आपले शॉर्ट व्हिडिओ, आपले डेली आपले शॉर्ट व्हिडिओ असतात, म्हणजे अकरा, सव्वा अकरा, सॉरी अकरा, साडे अकरा, एक आणि दीड हे आपले चार व्हिडिओ आपले झालेले आहे. आणि आता आपले लास्टचे दोन व्हिडिओ राहिले, म्हणजे एक दीडचा बाकी आहे बघा, आता दीडचा एक बाकी आहे आणि आपले दोन बाकी म्हणजे पाच आणि साडेपाच. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आपले आवडणार आहे. आपले आज व्हिडिओ गाण्यावरती पण आहे, कॉमेडीवरती पण आहे. तर नक्की जाऊन तुम्ही बघा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर तर झालंच पाहिजे. तर लवकर लवकर मित्रांनो, आणि नक्की तुम्ही माझा तो साडेपाचचा व्हिडिओ आहे, नक्की तुम्ही बघा. त्यात तुम्हाला कमाल भेट दिसणार आहे. तर नक्की तुम्ही ओळखा आणि तो तुम्ही ओळखला कमाल ती नक्की कमेंटमध्ये सांगा मला, भाऊ तुमचा व्हिडिओ छान होता, आम्हाला व्हिडिओ आवडला मस्तपैकी. लवकर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. तो नक्की तुम्ही तो तो माझा साडेपाचचा व्हिडिओ बघा, छान व्हिडिओ एकदम आहे. तुम्हाला पण हसायला येईल. मी तो व्हिडिओ आहे त्याला माझा आवाज दिला आहे, तर नक्की तुम्ही बघा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपला जो दुपारचा लाईव्ह म्हणजे <clears throat> जेवण करा, जेवण जेवण करायला या. जेवण सर्वांचं झालं का? तर बघा हे आपले आले गणपत भाऊ, नमस्कार नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. भाऊ भाई साहेब कुठून आहात तुम्ही? आम्ही आहे मुंबई, मुंबई आम्ही खारवरना, खारवरना भाऊ. भाई साहेब आम्ही आहे खारवरना, मुंबई खार. गणपत भाऊ तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर लवकर सबस्क्राईबर करा. आपले जे डेलीचे व्हिडिओ असतात त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं येईल. तुम्ही आपल्या लाईव्हवर पहिल्यांदाच आला आहे तर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही एक मुंबईकर आहे, आम्ही एक मुंबईकर आहे. मी मुंबईला राहतो, खारला, खार दांड्या राहतो, खार दांड्याला. माझ्यापासून जुहू चौपाटी जवळ आहे. खार दांडामध्ये मी राहतो, म्हणजे माझ्यापासून काटोर जवळ आहे. तर लवकर लवकर मित्रांनो तुमचं सर्वांचं जेवण झालं तर तुम्ही सांगा आमचं जेवण झालं आहे. माझं तर जेवण झालं आहे. एक वाजता जेवायला बसलो मी आणि सव्वा एकला उठलो. म्हणून आपण एक वीसचा आपण लाईव्हचा टायमिंग दिला आपण, <clears throat> म्हणून आपण टायमिंग दिला आपण एक लाईव्हचा. आणि मग आम्ही कंपाऊंडमध्ये फिरतोय कामावर जिथं मी आहे लोखंडवाल्याला, अंधेरी लोखंडवाला. तर इथं सावली आहे, मी सावलीमध्ये फिरतोय, मी उन्हात जात नाही. बघा इथं ऊन भरपूर आहे आणि आजचं ऊन एकदम कडकच आहे. काल तरी जरा कोमट होतं, कालचं वातावरण एकदम वेगळं वेगळं होतं, म्हणजे पावसाचं वातावरण कालचं होतं. तर आजचं तसं वातावरण नाही आहे. आणि कालच्या वातावरणामध्ये दोन दिवस भरपूर गरमी मुंबईला वाढली आहे. तर तुम्ही मुंबईकर असेल तुम्हाला माहितीच आहे. तर या दोन दिवसात म्हणजे कालचा आणि आजचा दिवस तर गरमी किती वाढली आहे. अजून पावसाचा दिवस पण भरपूर लांब आहे. म्हणजे आता तर फक्त एप्रिल महिना चालू आहे, एप्रिल, अजून मे महिना व्हायचा बाकी आहे. तर आपल्याला किती त्रास होणार आहे गरमीचा. पण तसं मुंबईकरांना सवयच आहे सर्व गोष्टीची, म्हणजे पावसाची पण, थंडीची पण आणि गरमीची पण. हां, तर मुंबईकर माणूस ते सर्व सहन करतो, पण कधी कधी ते सण सहन करण्याच्या पलीकडे पण जातं, तर त्रास होतो भरपूर आपल्याला. तर आपली परिस्थिती तर उभी आहे, पण गरम होतं भरपूर. म्हणून मी आता जेवून जरा असंच तुमच्यावर वॉक करून तुमच्याशी बोलतो आहे. मी वॉक पण करतोय, थांबतो पण आहे, तुमच्याशी बोलतो पण आहे. तर लवकर लवकर असंच तुमच्या सर्वांचं प्रेम ठेवा. आपला फक्त दहा मिनटं लाईव्ह असणार आहे, तो आपला दुपारचा लाईव्ह म्हणजे जेवण झालं का, जेवायला या सर्वांनी. तर माझ्या डिश बघा चांगली होती, कारण मी कामावर असल्यामुळे आपला टिफिन असतो. टिफिनमध्ये आपल्याला सर्व वेगळं पदार्थ असतं, कधी राईस असतो, काही भाजी चपाती असते.
जरा वेगळं पदार्थ असतं. तर लवकर लवकर मित्रांनो तुम्ही कमेंट करा आणि तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर झाला पाहिजे. मी हसतोय, तुम्ही पण हसत राहा आणि हसायलाच पाहिजे. हसताना बघा चेहरा किती एकदम फुलून येतो. माझा बघा चेहरा किती चेहरा किती फुलून आला एकदम. तर असंच ठेवा सर्वांचं प्रेम आपल्या चॅनलवरती आणि आपले डेली तुम्ही व्हिडिओ बघत जावा. शॉर्ट आपले व्हिडिओ छान असतात. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर तुम्ही त्याला कमेंट करत जावा, त्याला तुम्ही लाईक करत जावा, त्याला तुम्ही शेअर करत जावा आणि नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडले तर तुम्ही त्याला सबस्क्राईब पण करा. तर आपले व्हिडिओ छानच असतात. आज तुमच्या कृपेने आज माझे साडेसात हजार सबस्क्रायबर पण पूर्ण झाले. आता आपण आठ हजार टप्प्यावर आपण पोचतोय. आता पोचतोय म्हणजे तुमच्याच कृपेने पोचतोय. तुम्हीच आपल्याला एवढं वरती आणलंय. म्हणजे आपले पावणे आता पावणे सात हजार सबस्क्रायबर आपले पावणे आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण आपले व्हायला आले आता आले. तर ते पण तुमच्याच कृपेने आणि आपले आठ हजार सबस्क्रायबर लवकर पूर्ण होणार आहे. त्याचं पण आपण <clears throat> तुम्हाला आपला लोगो येणारच आहे. तो आपण प्रत्येक आपण बघा आपण पाच हजारचं केलं आहे, केचं केलं आहे, सिक्स केचं केलं आहे, सेवन केचं पण आपण केलं आहे आणि लवकर लवकर आपण आठ केचं पण आपण करणार आहे आपला. तर बघा आमचे आले, बघा आमचे आले सरांचे काका आले, म्हणजे आमचे पॉवरफुल पुणेकर दादा. मी त्यांना नाव ठेवलं आहे पॉवरफुल पुणेकर दादा. ते पुणेकर आहे आणि आम्ही मुंबईकर आहे. मुंबईकरच्या नादाला लागलात तर सर्व विसरून जाल तुम्ही आणि पुणेकरच्या नादात तुम्ही लागला तर तुम्ही फिरत राहाल पुण्याला पूर्ण. अशी आमची हे आहे, ते आहे पुणेकर आणि आम्ही आहे मुंबईकर. दादांनो तुमचा काल लाईव्ह काल एकदम छान झाला. तुमचा लाईव्ह सर्वांना काल आवडला नव्हता आणि तुम्ही सरप्राईज दिलं, ते छान सरप्राईज तुमचं होतं. म्हणजे त्या त्यांना पण आश्चर्य वाटलं असेल तुमचं सरप्राईज बघून, कारण दादाने गुपित ठेवलं, टोपी खाली डडले काय. <laughs> कारण दादाने टोपी खाली डडलं काय ते आम्हाला बरोबर बावीस तासानंतर समजलं आम्हाला. दादाने टोपी खाली डरलं काय होतं ते होतं म्हणजे आपल्या कल्पना ताई होतं, त्यांचे सेवन के झालेले पूर्ण. अजून आपल्या अजून एक ताई होत्या, त्यांचं थ्री हंड्रेड के झालेलं. कुंजर भाऊ हाय हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघा हे आमचे मराठी वन मॅन शो कसे सर्वांनी सेलिब्रेशन करतात, कारण त्यांना पण एकदम आश्चर्य वाटलं असेल का दादाने आमचं असं सेलिब्रेशन केलं. त्या पण दोघी एकदम खुश झाल्या, त्यांनी पण दादाला अभिनंदन केलं. कारण दादानी त्यांचं वेगळ्याच पद्धतीचं सेलिब्रेशन केलं. म्हणजे दादा पन्नासपासून ते लाखापर्यंत सर्वांचं सेलिब्रेशन करतात, ते कोणत्या सेलिब्रेशनमध्ये भाव भेदभाव करत नाही. बघा शुभ दुपार सर्व मुंबईकर. आमचे दादा आहे हे कोणत्यामध्ये भेदभाव करत नाही. पन्नासपासून ते एक लाखापर्यंत जे सबस्क्रायबर आहे ते त्यांचे सर्व सेलिब्रेशन करतात. ते काल पण बघा ते ताईंचं तर मला नाव माहीत नाही आहे, तर एक आपली कल्पना ताई होती, त्यांचे सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि एक ताईचं नाव मला येत नाही आहे, त्यांच्या दादांनी तीनशे सबस्क्रायबर त्यांचे पूर्ण झाले. तर त्यांचं त्यांनी सेलिब्रेशन केलं. आम्हाला वाटलं होतं का वेगळं त्यात खाली गोष्टी निघेल टोपी खाली, पण दादांनी सर्वांनाच आश्चर्य एकदम केलं. ते हे दाखवून सेलिब्रेशन करून, पण मस्त दादांचं सेलिब्रेशन झाला तो. दादा तुम्हाला सर्वांना आम्हाला सेलिब्रेशन तुमचं आवडलं आम्हाला. असं तुम्ही गुपित गुपित सर्वांचं सेलिब्रेशन करत राहा. आम्हाला वाटलं, मी तर बोललेलो टोपीच्या खाली तर लाटणं आणि वाटी असेल, पण दादानी वेगळंच आपल्यासमोर केलं. बरं वाटलं सर्वांना, छान वाटलं ते. बघा दादा असे सर्वांचं सेलिब्रेशन करत असतात आणि दादाकडून पण मला भरपूर शिकायला भेटत आहे, कारण दादा प्रत्येकाला शिकवत असतातच. म्हणजे हे पुणेकर आहे, त्यांचं Marathi one man show channel आहे, ते प्रत्येकाला मार्गदर्शन करत असतात. ते सांगतात तुम्ही ह्या पद्धती करा, तुम्ही त्या पद्धतीचं करा, सर्वांना मार्गदर्शन करत असतात ते. पण ते बोलतात मी आहे, तुम्ही घाबरू नका, तुम्ही असे व्हिडिओ बनवून जावा, तुम्ही तसे लाईव्ह येत जावा. ते मदत करतात, ते बोलत नाही कधी मी ह्याला शिकवलं करू नये. ते फक्त सांगतात तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही जावा. एंजल ताई तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर दादा बघा कधी पण असं बोलत नाही का मी ह्याला शिकवलं आहे करून. तर दादा बोलतात तुम्ही शिका, असं शिका, तुम्हाला शिकायला तुम्ही शिका, मी पण शिकलो तुम्ही पण शिका. तर असं तुमच्या सर्वांचं आपल्या आपल्या चॅनलवर नक्की तुम्ही दादांना सपोर्ट करा. दादा सर्वांच्या मागे असतातच. काल त्यांनी मस्त दोन लाईव्ह लाईव्ह त्यांचा होता नऊ पाचचा, टोपी खाली डडलं काय तर मला तर वाटलं एक लाटणं असणार आणि एक वाटी असणार, पण ते काकांनी काय ते सेलिब्रेशन केलं बाबा त्या कविताताईंचं सात हजार सबस्क्रायबर आणि तीनशे सबस्क्रायबरांचं. काकांनी जे आता आपल्या लाईव्हवर आहे त्या सर्वांचं काकांनी सेलिब्रेशन केलेलं आहे, पण त्याची जाणीव कोणालाच नाही आहे. तर काकांनी सर्वांचं सेलिब्रेशन चांगलं केलेलं आहे. काल पण काकांनी बघा त्या एक ताई होत्या, त्यांचं तीनशे सर सबस्क्रायबर झाले, त्यांचं सेलिब्रेशन चांगलं केलं. आम्हाला वाटलं टोपीखाली डडलं काय ते बघूया आपण बावीस तासानंतर, पण ते वेगळीच त्यातून गोष्ट निघाली आणि मस्त सेलिब्रेशन झालं ते. कारण काका कधी प्रत्येकाचं सेलिब्रेशन मस्त लाईट आणि नाव नाव काढून सेलिब्रेशन करतात सर्वांचे. पण काकांनी काल तर वेगळंच एकदम मस्त छोटी डबी होती, त्या डबीत दोन नावं ठेवलेले. एक तर ताई मला माहीत नाही कुठल्या होत्या, आणि एक ताई तर होत्या कविता ताई होत्या, एक तर तीनशेवाल्या एक सातशेवाल्या होत्या. तर जी एस ताई तुमचं खूप खूप स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर तुमचं जेवण झालं का जी एस स्वाती ताई, तुमचं जेवण झालं का? सुप्रियाताई तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनल. नमस्कार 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 सुप्रियाताई, तुम्ही पण आपल्या चॅनल लाईव्ह आल्या, पहिल्यांदा आले आहे. मग ह्या पण आपल्या लाईव्हवर आलेल्या, कालपासून आपल्या लाईव्हवर यायला लागले आहे. जी एस स्वातीताई आणि एंजलताई, एंजलताई माझ्या पहिल्या पण लाईव्हवर आलेल्या. तर स्वातीताई माझ्या का जी एस स्वातीताई माझ्या कालपासून लाईव्हवर यात येत गेले आहे. तर एस के शीतलताई मराठी ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. हॅलो हॅलो. बघा, आज आपल्या लाईव्हवर सर्वजण आले जे आपल्या लाईव्ह कधी नसतात ते आपल्या लाईव्हवर आज आलेले आहेत. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. आणि आपला जो लाईव्ह आता आहे दुपारचं म्हणजे जेवायला या सर्वांनी. तर आपला लाईव्ह एक वाजता असतो डेली. आपला डेली आपला सव्वा एकला लाईव्ह असतो. एक ते दीडमध्ये आपला लाईव्ह असतो. आपण एक ड्रायव्हर असल्यामुळे आपल्याला टाईम टेबल आपला नसतो. तर आणि आपले डेली सहा व्हिडिओ असतात. ते व्हिडिओ म्हणजे आपले सकाळी अकरा, साडे अकरा आणि लास्टचे दोन म्हणजे पाच आणि साडेपाच. तर हे आपले दररोज आपले डेली असते. एक मिनटं जरा, एक मिनटं जरा मला फोन. तर आपल्याला जरा मॅडमचा फोन आलेला. तर तुमच्या सर्वांचं असंच प्रेम असून दे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE three zero करून. तर चला जरा आपल्याला जाय आपला बघा माझा. तर तर चला आपण जाऊया. तर आपल्याला आता गाडी काढायची आहे. आपल्याला फोन मॅडमचा म्हणून आपल्याला गाडी काढायची आहे. तर आपला परत लाईव्ह आपला पुन्हा असणार. तर सर्व सर्वांना बाय बाय. परत परत लाईव्हला भेटूया. आणि अशी तुम्ही आपले व्हिडिओ बघत राहा. ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero three zero. चला आपण परत पुढच्या लाईव्हला भेटूया. आणि नक्की तुम्ही आजी व्हिडिओ बघा. आता जे पाच आणि साडेपाचचे आहे. चला बाय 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 बाय.